भगवान भाऊ हे या तालुक्यात एकमेव उमेदवार आहेत. एकूण तेरा उमेदवार या मतदारसंघात आहे, पण भगवान भाऊंचं काम या मतदारसंघात जरी भगवान भाऊ मागच्या वेळेला आमदार नव्हते तरी भगवान भाऊंनी अनेक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे. पूर्वीचे आमचे आमदार ज्यांनी हा हायवे उलटा सुलटा बनवून ठेवला, या हायवेवर अनेक जणांचे मृत्यू झाले. आणि तसंच या एरंडोल शहरात अनेक रस्त्यांची समस्या होती. कॉलनी एरियांमध्ये गुडघा एवढा गारा होता. मी स्वतः संघर्ष समिती स्थापन केली, कलेक्टरकडे गेलो आणि त्यावेळेला कुठेतरी दहा वर्षात डब्ल्यू बी एम आम्ही या रस्त्यांचं काम करतो, पण डब्ल्यू बी एम तो रस्ता नसून दगड बी एम रस्ता केलेला आहे. मोठे मोठे दगड त्या रस्त्यावर टाकलेले आहेत. या ठिकाणी ओपन प्लेस कोणी चोरून नेला नसता, त्या ओपन प्लेस बांधण्यामध्ये या कालन्याचे सर्व रस्ते दुरुस्त झाले असते. पण आमच्या कुठे काय मिळेल, मसनखाया बांधल्या, बस एवढंच ते काम त्यांनी केलं, परंतु रस्त्याचा विकास नाही. असा शेतकऱ्यांचा कैवारी आमचा भगवान दादा की ज्याचे देणारे हात आहे हो, आणि बाकीचे जे उमेदवार आहे घेणाऱ्याचे त्यांचे हात आहे. कसं घेत जावं, या जनतेचं कसं नुकसान करावं, या जनतेला कसं लुबाडावं, असे आमचे उमेदवार या मागच्या वेळेला चिमण आबा पाटील होते. बघा, सर्व वाट लावून ठेवली या हायवेची. हो, हा हायवे टेलिफोन एक्सचेंज पासून तर दत्त मंदिरापर्यंत मंजूर झालेला होता, पण कुठेतरी पाणी मुरलं आणि हा हायवे फक्त एक छोटासा पोल धरणगावचा पुलेला केला आणि हा हायवे असा ठेवला. याला साईड रस्ता नाही, याला गटारी नाही. हा गटारींचा पैसा गेला कुठे? शासन निर्धास्त आहे हो, आणि याची चौकशी सुद्धा व्हायला पाहिजे, अशी आमची एक नागरिक म्हणून माझी कळवळीची विनंती आहे. आणि येणारा काळ चांगला आहे. भगवान भाऊंना वीस तारखेला शिट्टीचं बटन दाबा आणि आपल्या जवळचा नेता भगवान भाऊ यांना या मतदानातून विजय करा. एकच दादा, अरे एकच दादा, आणि म्हणून भगवान भाऊंना विजय करा.